काय रे सम्या, काय विचार करतोयस?
हा दादा, अरे आजच मुंबईवरून आलो रे.
हा.
तर म्हटलं आता कोकणात आलो तर आपल्या खलाटीतून जाऊन येऊ. तर खलाटीतून जाऊन आल्यानंतर तर बघतोय तर काय, ही बघी सगळी ओसाड शेती पडली दादा.
अरे लोक आता शेती विकायला लागलेत रे.
लोकांना कळतच नाही दादा, आता शेती विकायची नसते, राखायची असते.
काय बोलणार आता, जो तो आहे ना प्रत्येकाचा विचार करतोय आणि विकतोय.
ज्यावेळेला दादा आम्ही इथे गावी होतो ना, गावी हीच शेती आहे ना, ही शेती करायला एक वेगळीच मजा होती रे होती. लोक आता शेती विकायला लागली, तुटपुंज्या पैशासाठी शेती विकतात आणि मुंबईकडे वळतात. पण त्यांना काय माहिती शेतीची किंमत काय. दादा, जरी आपण मुंबईला गेलो ना तरी आपल्याला गावाकडे यावंच लागेल. ही शेती आहे ना, शेती खूप महत्त्वाची आहे. आणि ही जर शेती राखली नाही ना दादा, तर भविष्यात आपल्याला खूप नुकसान होणार आहे.
खरं बोललास,
आणि मग आपणच म्हणत बसू आपला कोकण राहिलाच नाही. आणि जर असंच जर विकत बसले तर कसं होणार दादा आपलं, मला कळतच नाही.
बरोबर बोललास रे, खरी गोष्ट आहे. प्रत्येकालाही आता कळलं पाहिजे. तुझं टेन्शन बघून खूप बरं वाटलं. खूप चांगले विचार आहेत, हे विचार सगळ्यांपर्यंत पोहोचले पाहिजेत रे राजा.
दादा, आजपासून आपण निर्णय करूया, शेती विकायची नाही तर शेती राखायची.
नाही ती राखायची.